डॉक्टर शालिनीताई कराड माझ्यासोबत आहेत. आज लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांची जयंती. सकाळपासून पाहिलं गेलं तर हजारो भाविक गोपीनाथ गडावरती नतमस्तक झालेत. डॉक्टर शालिनीताई कराड यांनी देखील समाधीस्थळाचं दर्शन घेतलं आहे आणि त्यानंतर त्या माझ्यासोबत आहेत. ताई, इथं गोपीनाथ गडावरती आलात, आज जयंतीचा दिवस आहे, काय साहेबांच्या आठवणींना उजाळा दिला? अशी एखादी आठवण आहे का जेणेकरून इथं आल्याच्या नंतर ती नक्की आठवण येते?
आज आदरणीय आमचे दैवत लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करते. साहेबांच्या अनेक आठवणी आहेत. साहेब म्हणजे माझ्या वडिलांचे रूम पार्टनर होते वंजारी वसतिगृहात शिकायला असताना. तर मी लहान होते, सहावीला, पाचवी सहावीला असेल, आणि साहेब आमच्या गावात आले होते. भगवान सेनेची शाखा स्थापन झाली होती आणि तिथे मी भाषण केलं होतं. तर साहेबांनी मला माझ्या वडील आणि साहेब बाजूबाजूलाच बसलेले होते, तर त्यांनी मला मांडीवर घेतलं आणि माझ्या वडिलांना सांगितलं की, माझ्या वडिलांचं नाव शामराव गदळे, तर शामराव ही मुलगी मला पाहिजे. आणि आणखी एक आठवण येते की साहेब जेव्हा यायचे गावात तेव्हा रात्री खूप उशिरा यायचे. तर माझे वडील तसे काही परिस्थिती खूप चांगली नव्हती, पण काहीतरी एक कपड्यामध्ये बांधलेले काही चिल्लर, काही 10, 5-10 रुपये असतील, तर ते रात्री उशिरा ते साहेबांच्या जवळ द्यायचे. ती एक खूप आठवणीत येण्यासारखी गोष्ट आहे. अशा साहेबांच्या अनेक आठवणी आहेत, पण ही प्रकर्षाने खूप जास्त आठवण येते. आणि एके दिवशी जेव्हा मी परळीला प्रॅक्टिसला आले तेव्हा मला मध्यरात्री 12-12:30ला बोलवून घेतलं आणि साहेबांनी सांगितलं की उद्या तुला वैद्यनाथ बँकेचा फॉर्म भरायचा आहे आणि मी शालिनी शामराव गदळे हिला वैद्यनाथ बँकेचं डायरेक्टर करणार आहे. त्या ऋणातून मला थोडंसं गुरुजींच्या, म्हणजे माझ्या वडिलांना ते गुरुजी म्हणायचे, तर मला गुरुजींच्या ऋणातून मुक्त व्हायचं आहे, ही एक खूप मोठी आठवण येते. आणि आणखी एक साहेबांची आठवण येते की साहेबांचा वाढदिवस होता. साहेब वाढदिवस साजरा करत करत परळीला यायला 2-2:30 वाजले. आम्ही सगळेजण साहेबांचा वाढदिवसाचे शुभेच्छा देण्यासाठी दारात उभे होतो. तर साहेब मला म्हणले की तुझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा घेतो, पण माझे मित्र कुठं आहेत? तेव्हा माझे वडील ICUमध्ये ॲडमिट होते. तर मला म्हणाले की आत्ताच्या आत्ता मला त्यांना फोन लाव आणि मला श्याम गुरुजींच्या शुभेच्छा घ्यायच्यात आहे. तर मला फोन लावायला लावला. माझे वडील बोलू शकत होते तेव्हा. तर त्यांनी सांगितले की साहेब तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि साहेबांनी सांगितले की गुरुजी मला तुम्ही शुभेच्छा द्यायला या. आणि काय चमत्कार बघा, माझे वडील ICUमधून दुसऱ्याच दिवशी चांगले म्हणजे बाहेर आले आणि 5-6 दिवसात अगदी वडील ठणठणीत झाले. तर त्यांनी नेहमी म्हणायचे की साहेबांच्या शुभेच्छामुळं मी ICUमधून बाहेर आलो आणि चांगला झाला. अशा अनेक आठवणी आहेत. माझ्या घरचं कुठलंच काम, माझ्या मुलांचा वाढदिवस ते माझ्या हॉस्पिटलचं उद्घाटन, माझ्या घरातलं कुठलंच कार्य हे साहेबांशिवाय कधीच झालं नाही. त्यामुळे भरभरून आशीर्वाद आम्हाला मिळाले. मी खूप सुदैवी समजते की साहेबांचा खूप सहवास आम्हाला आणि माझ्या कुटुंबाला लाभला.
ओके, धन्यवाद. खरं तर या ठिकाणी गोपीनाथ गडावरती नतमस्तक झाल्याच्या नंतर प्रत्येक मुंडे भक्ताच्या चेहऱ्यावर एक वेगळा उत्साह, ऊर्जा जी आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, गोपीनाथगड, परळी.